आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष चिन्मयानंद स्वामी विद्यालयाचे सन्माननीय सरोदे सर, माझे सर्व सहकारी, माझे मुख्याध्यापक Chavan sir, Ghatpide sir, Gore sir, Sarpat sir, Devde sir, Kshirsagar sir, सगळ्याच्या सोबत काम केलेलं आहे. आज जो माझे विद्यार्थी स्नेह मेळावा ठेवला, जवळजवळ दोन तीन वर्षापासून चर्चा होती मुलांची की आम्हाला सर गेटटुगेदर करायचं. Will power चांगली होती तुमची, त्याच्यामुळे हे शक्य झालं. कारण प्रकर्षानं जाणवत होतं की प्रमोद सरांना पुढे केल्याशिवाय काम होत नाही, असं यांच्या सर्वांच्या चर्चेमध्ये ऐकायला भेटायचं. आताच बरेचसे विनोदी किस्से सांगितले सरांनी, हां, त्यांच्या जीवनात आलेले किंवा सूर्यवंशी सरांचे. कसं आहे, आता आता जर बोललो मी एखाद्याला नाव घेऊन बोललं की बाकी बाकीच्याला वाटते सरांनी मला विसरलं. आता विद्यानं तेच सांगितलं की मला काही सगळे आठवत नाही. साधारणपणे एकोणीसशे एक्क्याण्णवला जॉईन झालो मी. आलं की एक चार आठ दिवस झाल्यानंतर सरांनी माझ्यात काय बघितलं माहीत नाही, माझ्याकडं दहावीचा वर्ग दिला आणि दहावीचा वर्ग दिला की आत्तापर्यंत तो वर्ग माझ्याकडेच होता, यावर्षी मात्र नाही तो. सरांचे ते माझ्यात पाहिलेला तो गुण आहे. आणि साधारणपणे प्रार्थनेला उभारल्यानंतरच शक्यतो वर्गात हजेरी घ्यायला वेळ घालीत नव्हतो मी, कारण विषय गणित असल्यामुळं. आणि साधारणपणे लक्षात यायचं प्रार्थनेला उभारले कोण अपसेंट आहे. आज बी बघ जवळजवळ पंच्याहत्तर टक्के मुलांच्या चेहऱ्याकडे पाहिलं की नाव आठवतं मला. एवढंच नाही तर त्यांच्या घरातले किती मुलं आमच्या शाळेत शिकले किंवा दहावीचे ज्यावेळेस प्रिलिस्ट चालवायचे त्यावेळेस चव्हाण सर बोलवून घ्यायचे, गोविंद सरोदे कुठल्या गावचा आहे किंवा नागेश जाधव कुठल्या गावचा आहे, तर सर मला आवर्जून विचारायचे. आणि एवढं की त्यांच्या वडिलासहित मला ते सगळं पाठ असायचं. आता फार नागेश म्हणा, गोविंद म्हणा, किशोर, विनोद, अंकुश, इंद्रजीत, महेश, आलिम, तुझं नाव विसरलं बघ, हा शरद, पुन्हा गणेश, अविनाश, गुरु, ते आपले जावई आहेत ना ते, आता जावायच म्हणायला नाही, आपले शेवाळे रावसाहेब, विष्णू, बजरंग, प्रमोद, हे तर माझे सहकारी दत्ता, उर्मिला, संगीता, द्रौपदी, अश्विनी, कौशल्या, संगीता, रंजना, पुन्हा परत अश्विनी ना, पुन्हा अश्विनी, परत पुढं विद्या, त्याच्या पलीकडं लोपाय, इथं परत शैलजा, अश्विनीच ना, योगिता, योगिता, उर्मिला आणि हा, तर जवळजवळ नव्याण्णव टक्के झाल्यासारखं वाटायला मला.
तर साधारणपणे कुठल्याही बॅचमध्ये जेवढे दहावीला येऊन गेलेत तेवढे तरी शक्यतो विसरले नाहीत. आता बऱ्याच घरामध्ये पहा, द्रौपदीच्या घरातले तीन शिकले, लोपाचे तर तिघं, लोपा, पांडू, परमेश्वर. तर प्रत्येकाच्या घरातले रंजनाच्या घरी तीन होते, शिवराज, तू आणि <clears throat> तर हे सांगत असताना तुम्ही जो स्नेह मेळावा ठेवला त्याच्यामुळं काय झालं, परत उजाळा झाला. तुम्ही आमच्या आठवणी विसरला नाहीत, आम्ही दिलेले संस्कार विसरला नाहीत आणि तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही यशस्वी आहात. आता मुलांच्या काय कसं तरी भेटी होतात, परंतु मुलीच्या भेटी होणं थोडं अशक्य होतं, कारण त्यांना प्रत्येक आपापल्या त्यांना मर्जीत राहावं लागतं थोडं, त्याच्यामुळे तेवढ्या भेटी होत नाहीत. तरी पुन्हा पुन्हा तुमचे तुम्ही एकत्र येण्याचा, गेटटुगेदर करण्याचा प्रयत्न करा. जास्त न बोलता मी इथं थांबतो. जय हिंद, जय भारत.